मेहुणबारे येथे वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई. जळगाव, दिनांक 24 जुलै 2025 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव यांच्या आदेशानुसार मेहुणबारे पोलीस स्टेशन हद्दीत वाळूच्या अवैध वाहतुकीवर मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान एक महिंद्रा कंपनीचे 575 ट्रॅक्टर ट्रॉलीसहित ताब्यात घेण्यात आले. या ट्रॉलीमध्ये अंदाजे 1.5 ब्रास वाळू अवैधरित्या वाहतूक केली जात होती. पोलिसांनी ट्रॅक्टर ट्रॉली आणि चालकाला ताब्यात घेतले असून पुढील दंडात्मक कारवाईसाठी मेहुणबारे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. कारवाई पथक: पोलीस उपनिरीक्षक PSI Shekhar Domale, head constable HC 3375 Sandeep Patil, police constable PC 3137 Mahesh Patil, police constable PC 146 Sagar Patil, police constable PC 2127 Bhushan Shelar. या कारवाईमुळे वाळूच्या अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून सुरू असलेल्या प्रयत्नांना यश मिळालं आहे.